रोज रात्री झोपताना हा लक्ष्मी मातेचा गुप्त मंत्राचा जप करा, आयुष्यभर पैशात लोळाल. नमस्कार मित्रांनो, हा एक मंत्र म्हणजे लक्ष्मीचा वर्षाव. घरात येईल पैसाच पैसा. हा एक जादुई प्रभावी मंत्र, नक्कीच याचा जप करा, तुमच्या घरात नक्कीच भरभराट होईल. रोजचं आयुष्य धावपळ, संघर्ष, पैसा, कर्ज, कामे आणि अपेक्षा. आपण एक प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो, कधी बरं भरभरून माझ्याकडे पैसा येईल? पण आज मी तुम्हाला एक असा उपाय मंत्र सांगणार आहे जो तुम्ही एकवीस दिवस तुम्ही अंथरुणावर झोपून जरी जपला हा मंत्र तरी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर इतकी बरसेल की घर, आयुष्य, नशीब आणि बँक अकाउंट सर्व काही तुमचं बदलून जाईल. हा जादुई मंत्र आजपासूनच सुरू करा. या मंत्राचा उल्लेख प्राचीन श्रीसुक्तम, रुद्रामल तंत्र आणि काही गुप्त शाक्त साधन साधनांमध्ये झालेला आहे. मंत्र कोण म्हणू शकतो? गरीब असाल तरीही चालेल, कर्जबाजारी असला तरीही चालेल, अंथरुणावर झोपून असाल तरीही चालेल, तब्येतीनं कमकुवत असाल तरीही चालेल. फक्त एक गोष्ट लागेल, त्यामध्ये श्रद्धा आणि एकवीस दिवसांची चिकाटी. तर तो हा मंत्र पुढील प्रमाणे आहे, लक्ष देऊन ऐका. ओम श्रीम ह्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री री श्री ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र केवळ अंथरुणावर झोपून जपला तरी चालतो. हे मंत्र कंठस्थ करण्याची गरज नाही. बघा, वाचा आणि दररोज फक्त एकशे आठ वेळा मनात किंवा हळू आवाजात म्हणा. मंत्र जपताना या पाच गोष्टी लक्षात ठेवा. एक म्हणजे एकवीस दिवस सलग हा मंत्र जपायचा आहे. एकही दिवस चुकवू देऊ नका. रात्री झोपण्याआधी किंवा सकाळी उठल्यावर हाच सर्वोत्तम वेळ. सर्व जप करताना शरीर रिलॅक्स ठेवा, हातपाय सरळ ठेवा आणि डोळे बंद. लक्ष्मी मातेचा विचार करा, त्या लक्ष्मी मातेचं ध्यान करा. स्वच्छ घर, सुवासिक वास, सोनेरी वस्त्र. मंत्र जपताना कोणाशी बोलू नका. ही मौनशक्ती अधिक प्रभावी ठरते. दोन, हा मंत्र कसे काम करतो? या मंत्रामध्ये असलेले श्री आणि री आणि कमले हे बीज मंत्र आहेत. श्री समृद्धीचे बीज, री अंतःकरण शुद्ध करणारा मंत्र, कमले कमलालये लक्ष्मी मातेचा वास करणारा शब्दसंग्रह. हे शब्द तुमच्या मनावर, अवचेतनावर आणि धनचक्रावर काम करतात. जेव्हा तुम्ही एकवीस दिवस त्याच एनर्जीला पुन्हा पुन्हा बोलवता तेव्हा विश्व, नशीब आणि देवी लक्ष्मीचं चैतन्य तुमच्याकडे खेचलं जातं. मंत्राचा जप सुरू करण्याची योग्य दिवस शुक्रवारी सुरू करणं अत्यंत शुभ मानले जाईल. अक्षय तृतीया, पौर्णिमा, लक्ष्मीपूजन, शुक्रवार किंवा गुरुपौर्णिमा या दिवशी सुरू केला तर फळ अधिक मिळेल. ज्या दिवशी तुम्ही अधिक धार्मिक भावना, शांत वेळ आणि मनाची सकारात्मकता ठेवून हे मंत्र करू शकता तो दिवस निवडा आणि हे पाच गुप्त उपाय मंत्राबरोबरच केल्यास प्रभाव दुप्पट होईल. दर शुक्रवारी लवंग आणि कापूर घरामध्ये जाळा. रात्री झोपताना लक्ष्मी मातेच्या चरणी एक तुळशीपत्र अर्पण करा. मंत्र जपले जपल्यानंतर एका तांब्यात पाणी ठेवा आणि सकाळी ते पाणी झाडांना घाला.
पांढऱ्या रंगाचा रुमाल किंवा वस्त्र जवळ ठेवा, याने तुम्हाला सौम्यता वाढते. दररोज मंत्र जपायच्या आधी एक मिनिटे फक्त मौन धारण करा. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी हे एकवीस दिवसांची महालक्ष्मीची सेवा नक्की करा. या एकवीस दिवसांमध्ये काय मिळणार आहे? तर केवळ पैसा नव्हे, तर केवळ नशीब नव्हे, तर मिळेल एक नवीन आयुष्य, जिथं लक्ष्मी नुसती येत नाही तर तिचं वास्तव्य होतं कायमचं. तर मित्रमैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही करून पहा. अनुभव आल्यास नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः.